नमस्कार मित्रांनो, मी Sachien Bhalerao पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या youtube चॅनलमध्ये. आणि आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवा कोरा करकरीत ब्लॉग. दारुकावनातून निघून या इथे मी पोचलेलो आहे आता मेरू पर्वताच्या कुशीत असलेल्या परळी वैजनाथला. या इथे शिवलिंगाला स्पर्श करून दर्शन होतं. तर मित्रांनो, या इथे मी आता पोचलेलो आहे परळी वैजनाथला आणि बघूयात आता इथे दर्शन होणार की नाही होणार. आज तर म्हणतायत की डायरेक्ट पिंडेजवळ जाऊन दर्शन होईल म्हणून. बाहेर सांगणाऱ्या लोकांवर भरोसा ठेवायचा नाही कधीच. लांबलचक पायऱ्या आणि प्रवेशद्वार लक्षवेधक आहे. आज बरीच गर्दी आहे. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात प्रधान श्रीकर्णाधीश हेमाद्री यांनी बांधलं आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. या इथे आपल्याला बघायला मिळतात 12 ज्योतिर्लिंगांची मंदिरे. परळी हे गाव राजा श्रीयाळाची नगरी आहे आणि एक अतिथी देवो भव ही जी वेदांची आज्ञा प्रचलित केली आहे ते केली आहे राजा श्रीयाळ यांनी. हर हर mahadev. मुख्य गाभाऱ्यातून दर्शन करून आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतात इथे मंदिराच्या मागचा भाग. समुद्रमंथनाच्या वेळी अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि ज्योतिर्लिंगांचा उदय झाला असे म्हणतात. परळीच्या ज्योतिर्लिंगामध्ये उपचार शक्ती असल्यामुळे त्याला वैद्यनाथ असे म्हटले जाते. या इथे आपल्याला बघायला मिळतात 12 ज्योतिर्लिंगांची 12 मंदिरं, म्हणजे एकाच ठिकाणावरून आपले 12 ठिकाणी दर्शन होऊ शकते इथे आल्यानंतर. मंदिरातील बांधकाम एवढं दैदिप्यमान आहे की ते तुम्हाला पुन्हा एकदा येण्यासाठी नक्कीच आकर्षित करतं. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगामागील कथा ही समुद्रमंथनाच्या वेळची आहे. परकीय आक्रमणांच्या काळरात्रींमधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी 12 ज्योतिर्लिंगांपैकी बऱ्याच ज्योतिर्लिंगांची पुनर्स्थापना करून एक धर्मबांधणीचं काम केलं आहे. परळीवरून अवघ्या 24 किलोमीटरवर असलेल्या अंबेजोगाईला मी आता पोहोचलो आहे. सो मित्रांनो, या इथे पोहोचलो आहे मी श्री क्षेत्र योगेश्वरी मंदिरामध्ये, जे आहे अंबेजोगाईला. तर या गावाचे नाव अंबेजोगाई पडण्यामागचा एक इतिहास आहे, कारण या इथे अवतरित झालेल्या देवी पार्वतीच्या म्हणजेच अंबाबाई व तिचे इथेच माहेर असल्याने जोगाई अशा या दोन नावांनी मिळून अंबेजोगाई असं या गावाचं नाव पडलंय.
दंतासुराचा वध करण्यासाठी योगेश्वरी देवीने घेतलेला हा आहे अवतार. या इथे आहे एक शिवपिंड. आणि अंबेजोगाईला मराठी भाषेचं माहेरघर सुद्धा म्हटलं जातं. मित्र हो, अंबेजोगाई हे खूप प्राचीन शहर आहे आणि या शहरात 10 शिलालेख सापडलेले आहेत. त्यापैकी एका शिलालेखात हे मंदिर 1065च्या आधीचे असल्याचं नोंद आहे. आपण जी मराठी भाषा बोलू, वाचू, लिहू शकतो त्याच मराठी भाषेचा उगम या इथून म्हणजेच अंबेजोगाई शहरातून झाल्याचा कळतं. सो या इथे दर्शन झालेलं आहे माझं आता. उम्या कधी तर फ्रेममध्ये येत रे. सो हे आहे अशा प्रकारचं मंदिर, द्रविड शैलीत बांधलेलं हे आहे मंदिर. दंतासूर या राक्षसाच्या वधासाठी योगेश्वरी देवी या इथे प्रकट झाल्या होत्या. मुकुंदराज स्वामींनी अंबानगरीचा उल्लेख मनोहर अंबानगरी असा केला आहे. उडी मारतो का? मार. पाणी तर मस्त आहे यार. हा घे ना भाई, मार उडी. हा घे ना, घे, आहे तिकडेच आहे. या इथे पाण्याच्या आतमध्ये आहे एक शिवलिंग. काय हो हा. योगेश्वरी देवीच्या मंदिरापासून थोडंसं दूर असलेलं हे आहे एक महादेवाचं मंदिर, ज्याच्या बाजूलाच आपल्याला एक स्वच्छ पाण्याचं एक तळं पाहायला मिळतं, एक कुंड पाहायला मिळतं. इथे आहे नृसिंह मंदिर. बापरे, खूप अंधार आहे आत. तर या इथे आहे एक पुरातन पायविहीर आणि या इथे आहे मंदिर. आणि आतमध्ये एक शिवपिंड आहे, बट ती पाण्याखाली आली आहे. हे आहेत दगडाचे बनलेले हत्ती. ह्याच्याबद्दलची जी एक आख्यायिका आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. ती आख्यायिका आहे आता काय खरं खोटं, कारण गावातले बरेच लोक सांगतात, मी बऱ्याच जागेवर ऐकलंय सुद्धा ही गोष्ट, तर मे बी असूही शकतं. इथे नंदीजी आहेत.
तर मित्रांनो, या इथे मी आलेलो आहे. इथे आहे दगडी हत्ती म्हणून एक काय सभा मंडप आहे दगडी हत्ती म्हणून. तर ह्या मागची एक आख्यायिका अशी आहे की योगेश्वरी देवी, कुमारी योगेश्वरी देवी आणि वैद्यनाथ जे एक महादेवाचं रूप आहे, अवतार आहे, तर त्यांचं लग्न होणार होतं. बट जेव्हा वैद्यनाथ म्हणजेच mahadev त्यांची वरात घेऊन इथे आले आणि त्यांचा एक असा एक टाईम डिसाईड होता की कोंबडा अरवायच्या आधी आपल्याला लग्न करायचं आहे. बट होतं काय की कुमारी योगेश्वरी देवी यांच्या मनात नसतं की काय काय माहिती, बट असं आख्यायिका आहे की कुमारी योगेश्वरी देवीच एका कोंबडीला किंवा कोंबडी स्वरूपात येऊन आरवी देतात आणि त्यामुळे त्यांचं लग्न होत नाही. आणि त्यामुळे हे जे आलेले असतात हत्ती, कशामध्ये, बारातमध्ये आलेले, तर ते हत्ती इथे दगडाचे बनतात आणि या ठिकाणावरून प्रभू वैद्यनाथ किंवा जे महादेवाचं रूप आहे ते रूप परळीला एका भुयारी मार्गे चाललं जाते. त्यामुळे महादेवाचं जे मंदिर आहे परळी वैजनाथला ते तिथे आहे आणि कुमारी योगेश्वरी देवी यांचं मंदिर या इथे आहे, या हत्ती सभामंडपाच्या 500 मीटर दूरवरती. सो असा खेळ आहे इथला सगळा. काळानुसार वेळेनुसार आता या दगडांची पडझड किंवा झडती सुरू झाली आहे. या इथे आपण वरती जाऊन बघूयात एकदा. ह्या भिंतीमध्ये बनलेल्या ज्या मूर्त्या आहेत त्या आता हळूहळू काही दिवसांनी काहीच दिसणार नाही आहेत, कारण जीर्ण होत चालले आहेत आता ह्या सगळ्या गोष्टी. ह्या सगळ्या गोष्टी एक पुरावा आहेत की हे अंबेजोगाई शहर एक पौराणिक शहर आहे म्हणून. या सभामंडपाचे पिलर्स अजूनही भक्कम आहेत. या इथे जे हत्ती आहेत रॉकचे दगडाचे बनलेले, त्यांपैकी फक्त एकच हत्ती आहे तो त्या कॉर्नरला आहे, ज्याची की सोंड आणि पूर्ण हत्ती पूर्वीसारखाच आहे. सो I hope मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असलेल्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
हर हर mahadev.